नमस्कार मित्रांनो. मित्रो, आमच्या गावाच्या शेजारी एक माळरान आहे आणि त्या माळरानावरती आणि बऱ्याच प्रकारची झाडे आहेत, पण एक चिंचेचे झाड आहे. गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की त्या झाडावर एक हडळ राहते. कोणी रात्री तिथे गेलं की तो परत येत नाही किंवा वेड्यासारखा काहीतरी बडबडत राहतो, अशी गावामध्ये अफवा होती. पण एक दिवशी दगडूशेठ जे गावात नवीनच आले होते, त्यांनी किराणा दुकान टाकलं होतं. त्यांना दोन वर्षे झाले होते. किराणा दुकान अतिशय व्यवस्थित चालू होते. आता दगडूशेठ हे पस्तीस वर्षाचे व्यक्ती, बाहेरगावून आलेली, त्यांनी मस्त दुकान टाकलं आणि दुकान व्यवस्थित चालायला लागलं. आता दगडूशेठ गावातला नवा मनुष्य होता, त्याने त्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. त्याने मित्रांच्या समोर बडाई मारली, असं काही नसतं हो, देव भूत काहीच नसतो. बघा, मी आज रात्री जाऊन येतो त्या चिंचेच्या झाडाखाली बसून येतो, थोडा वेळ थांबतो मी, लागलं असतं अर्धा एक तास. मित्र म्हणाले, अरे अर्धा तास काय, रात्रभर थांब, काही घाबरू नको, तुझा विश्वास नाही ना, घे अनुभव. काही मित्रांनी मात्र त्याला सांगितलं की बाबा रे जाऊ नको, ते झाड काही चांगलं नाही, त्या झाडावर एक हडळ राहते. आता मित गावकऱ्यांनी व मित्रांनी त्याला थांबवायचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कुणाचेच ऐकलं नाही. आता एका रात्री दगडूशेठ टार्च घेऊन माळरानाकडे गेले, त्या झाडाजवळ गेल्या. रात्रीचे दहाच वाजले होते, जास्त वेळ पण झाला नव्हता. झाडाखाली पोचला. झाडाखाली पोचला, थोडे थांबून त्याने आजूबाजूला पाहिले, सगळं शांत होते, कसलं काहीच नाही. तो स्वतःशीच हसला, काय लोक नुसते अफवा पसरवता, कशाचे भूत आणि काय, काहीच नसतो. अहो या जगात देवसुद्धा नाही तर भूत कुठून असणार. आजूबाजूला पाहायला मस्त खाली जमिनीवरती बसले मांडीवर, चला बसूया, काय होतं पाहूया. त्यांनी तिथून मित्रांना फोन लावला, हे बघा मी या चिंचेच्या झाडाखाली आलेलो आहे, काहीच नाही, तुम्हीसुद्धा या, बघा इथं काहीच नाही हो, भूत नाही काही नाही, बघ किती छान वाटतंय. बस मित्रांनी सांगितलं, हे बघा तू काही मजा घेतोय, तू तिथं गेला नसेल तर फार चांगलं, पण गेला असेल ना ताबडतोब वापस ये. त्याने काही ऐकलं नाही. त्यांनी दोन तीन मित्रांना फोन लावून तेच सांगितलं की मी इथं पोचलेलो आहे, काळजी करू नका. अरे कमाल आहे. आता मित्रही काळजीत पडले, आता हा दगडूशेठ आपली मजा घेतोय का काय, काय समजायला मार्ग नव्हता. जाऊ द्या, कोणी लक्ष दिलं नाही. थोडा वेळ ते बसले, मस्त मोबाईलवरती गाणे वगैरे लावले, इकडे तिकडे पाहत होते, काहीच नाही. मनात विचार केला की कसे लोक असतात, नुसतं भूताटकीच्या अफवा पसरवतात, भूत वगैरे काहीच नसतो. पण काय झालं, अचानक जोराचा वारा सुटला.
बापरे, इथं काही पावसाळ्याचे दिवस नाही, काही नाही, वारा वादळ रात्रीच्या वेळेला, आणि इतका जोराचा वारा सुटला आणि झाडा झाडाच्या फांद्या वेळ वेळ्यावाकड्या हलू लागल्या. त्याने टार्चचा प्रकाश त्या झाडावर टाकला. दगडूशेठला दिसलं झाडावर काहीतरी हलताना दिसले. अरे, वारा वादळ एकदम थांबला आणि झाडाच्या फांद्या मात्र हलतच होत्या. कमाल आहे, वारा वादळ एकदम थांबलं आणि ते झाडाच्या फांद्या का हलत आहे? आता दगडूशेठ डेअरिंगबाज असल्यामुळे ते पटकन उभे राहिले, पाहू लागले. काय सीन, एखादं माकड वगैरे असेल का, का वारा वादळ सुटल्यामुळे ते माकड इकडे तिकडे उड्या मारत असेल. बस त्यांनी टार्चच्या प्रकाश त्या झाडावर टाकला. त्या टार्चच्या प्रकाशात त्याला झाडावर काहीतरी हलताना दिसले. तो डोळे मोठे करून वर बघत होता. तेवढ्यात एक विचित्र काळसर सावली झाडावरून खाली उतरू लागली. बापरे, माकड कसं शक्य आहे? ती सावली हळूहळू उतरते, ती बाईसारखी दिसली. बापरे, मोठे लांबसडक केस, लाल चकचकीत डोळे आणि लाल साडी नेसलेली हाडकुडं शरीर मात्र हळूहळू उतरली, खाली उतरली आणि दगडूशेठकडे पाहून भेसूर हसली. बापरे, दगडूशेठ घाबरला की नाही, हे माकड नाही, हे तर बापरे बाई आहे. बापरे, खरं आहे. आता दगडूशेठच्या अंगाला एकदम काटे आले. मागे सरकून तो पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याचे शरीर जणू जड झालं होतं. पाय जमिनीवर चिटकून गेले, एकदम घट्ट चिक चिकटले. त्याला पायसुद्धा उचलता येत नव्हता. तो जागीच थिजून उभा राहिला. त्या हडळीने एक कर्णकस किंकाळी फोडली आणि हळूहळू त्याच्याजवळ आली. आता दगडूशेठ थरथर कापत होते, पायसुद्धा उचलले येत नाही. काय करा, बापरे खरं आहे, बापरे खरंच हाडळ आहे, काय करणार? मोठ्याने ओरडला, वाचवा वाचवा वाचवा. पण माळ राहणार तर कोणीच नाही, त्याचा आवाज कोण ऐकणार? आणि ती हाडळ लाल साडी नेसलेली हळूहळू हळू त्याच्याजवळ आली आणि एकदम दगडूला पकडलं, दोन्ही हात खांद्यावर ठेवले आणि दगडूच्या कानाजवळ त्याचा श्वास जाणवू लागला. थरथर कापत होता. दगडूशेठला जमिनीवरून पायसुद्धा उचलता येत नव्हते, अंगावर एकदम घाम सुटला, हा थरथरत होते. आणि त्या थरथरण्यामुळे काय झालं, त्यांच्या टाच हातातून सुटला आणि बंद पडला. अंधार गडप सर्व, बापरे, पूर्ण अंधार, फक्त अंधार आणि तिच्या लाल डोळ्यांचा प्रकाश. थरथर कापत दगडू, आता काय करायचं? त्यांच्या तोंडातून आता आवाजसुद्धा नाही, वाचवा वाचवा आवाज बंद होऊन गेला. जोर धडपड करण्याचा प्रयत्न करत होतो, पण पाय जमिनीतून असे काही चिकटले होते की ते सुटतच नव्हते. ती बेसूर हसली आणि अचानक त्या हडळीने दगडूच्या उजव्या बाजूचा कान एकदम तोंडात पकडला आणि करकचून जोरात दाबला. जीवाच्या आकांताने दगडूने किंकाळी फोडली.
आणि एका झटक्यात तिने दगडूशेठचा कान होता ना, तो डायरेक्ट जोरात जाऊन डायरेक्ट तोडला. एक जीवाच्या आकांत आणि किंकाळी फोडून दगडूशेठ एकदम बेशुद्ध पडले धाड दिशे जमिनीवर. बस, त्यांना काहीच शुद्ध राहिली नाही. आता गावात सकाळ झाली. मित्रांनी सांगितलं, एकमेकांना मित्र भेटले, अरे रात्री दगडूशेठचा काही फोन आला होता का? तर हो, मला आला तर चिंचेच्या झाडाजवळ आहे. बापरे. त्यांच्या घरच्यांना विचारलं, घरच्यांनी सांगितलं की हो, ते चिंचेच्या झाडाकडे गेले, ते बघतो काय आढळलं. हो, रात्रभर आलेच नाही. कमाल आहे, रात्रभर आले नाही, मग तुम्ही कोणाला उठवलं उठवलं नसतं, काय सांगितलं असतं, आम्ही गेलो असतो पाहायला, तुम्ही रात्री सांगायला पण होतं. आता दगडूशेठच्या मिसेस एकदम घाबरले. त्याने आम्ही गावात नवीन रात्रीच्या वेळेला कसं का तुम्हाला सांगायचं, तुम्ही उठून जाता का नाही, आणि एवढ्या मध्यरात्री तुम्हाला उठवायला माझी काही हिंमत झाली नाही. मला असं वाटलं की येतील ते वापस, नंतर मला पण झोप लागून गेली. तर सकाळीच जाग आली. बापरे. मग गावातले लोक, त्यांचे मित्र त्या माळरानाकडे पळाले. गावकरी मित्र सर्व झाडाजवळ आले. तेव्हा दगडू तिथे जमिनीवर पडलेला दिसला. डोळे फाटक्या अवस्थेत होते आणि तोंडातून फेस येत होता. एक कान तुटलेला, रक्त वाहत होते. तो काहीतरी अस्पष्ट बडबडत होता. ती झाडावरची ती झाडावरची हडळ, लाल लाल डोळे, बापरे माझा जीव घेणार, माझा जीव घेणार, आणि थरथर कापत होता. अरे बापरे, त्याचे शरीर असं कापत होतं. लोकांनी लगेच त्याला उचललं, गावात आणलं. दवाखान्यात जाऊन ते कानावरती इलाज केला. कान तर कान तर तुटूनच गेलेला होता पूर्ण. एक दिवस पूर्ण दिवस ते असे बडबड करत होते. मग थोडीशी त्यांना शुद्ध आली. मग त्यांनी व्यवस्थित सांगितलं की काय झालं, काय रात्री काय काय घड घडलं संपूर्ण सांगितलं. मग लोकांनी त्यांना सांगितलं, आम्ही अगोदरच सांगितलं तर तिथं जाऊ नको, ती आढळ चांगली नाही चिंच्या झाडावरची. दगडूशेठ म्हणाले, नाही पण मला बघायचं होतं, काय कोणास ठाऊक. दगडूशेठ थोडा बरा झाला, पण त्याला अधूनमधून वेळाचे झटके जे यायला लागले. झोपेतून उठायचा, बडबड करायचा. दिवसासुद्धा तो दु दुकानावर काम करता करता बडबड बडबड करायला लागून जायचा आणि म्हणायचा, बापरे ते हाडळ हाडळ मला सोडणार नाही, हाडळ मला सोडणार नाही, माझे जीव गेले, माझे जीव गेले, आणि थरथर कापायला लागायचा आणि बेशुद्ध पडायचा. खरंच त्या दिवसापासून दगडूशेठ वेळसरच झाले. त्यांना अधूनमधून वेळाचे झटकायचे. लोक म्हणायचे की हा आता काही दिवसात पूर्णच वेळच होऊन जाईल, पण काय करणार, गावकरी जुने सांगतात. आणि दगडूशेठ असं वेळसरच होऊन गेले ते. नशीब की दगडूशेठचे मिसेस हुशार होत्या, ते सर्व दुकान सांभाळायचं. दगडूशेठ मधून मधून शुद्धीवर राहायचा, पण अचानक त्यांना झटके यायचे आणि बडबड करायला लागून द्यायचे. लोकांना समज समजून गेले की बुवा या आढळीने त्यांना झपाटलेलं आहे. मग मांत्रिक वगैरे पकडला, त्यांच्या दोऱ्या धागे केले, वेळसरपणाचे झटके कमी झाले. पण अधूनमधून वेळाचे झटके त्यांना यायचेच. बडबड करणं, घाबरणं, घाबरून झोपेतून घाबरून उठणं, मोठमोठ्या आरोळी मारणं, ते चालूच राहिलं.
आता मांत्रिकाने सांगितलं की बा त्या हडळीने दगडूशेठला झपाटलेलं आहे आणि मी प्रयत्न केला त्याला त्यांना वाचवण्याचा, बा ते मरणार वगैरे नाही, पण असेच वेळसर राहतील, अधूनमधून त्यांना झटके येतीलच, कारण ते आढळ फार खराब आहे. आमचंसुद्धा काही जास्त चालत नाही. खरंच त्या आढळीने दगडूशेठची सावली हिरावून घेतली होती आणि अजूनही त्या चिंचेच्या झाडावर कोणाची तरी ती वाट पाहते. अजूनही लोक रात्री व दिवसासुद्धा त्या झाडाजवळ जाण्यास घाबरतात. बस चिंचेच्या झाडावरची हडळ म्हणून ते झाडच प्रसिद्ध होऊन गेलं. त्या झाडावरच्या चिंचासुद्धा घ्यायला कोणी जात नाही, बस खालीच जमिनीवर पडलेले असतात. मित्रो, ते खरं होतं का खोटं काय माहीत. आता दगडूशेठचं कान कोणी तोडला, एखाद्या हिंस्र प्राण्याने तोडला काय माहीत. आता आपण दगडूशेठ असे बडबड करतात, मधून मधून त्यांना अजूनही झटके येतात आणि मात्र ते सांगतात की आढळच होती, तिने माझ्या कान तोडला. आता या गोष्टीवर विश्वास ठेवायचा का नाही? गावातले लोक तर ठेवतात, कारण गावातल्या लोकांना पूर्ण खात्री आहे. आता ती श्रद्धा की अंधश्रद्धा काय माहीत, पण गावातल्या लोकांना असं वाटतं की खरंच ते आढळच होती आणि आढळीनेच दगडूशेठचा एक कान तोडून टाकला उजव्या बाजूचा. त्या आढळीने दगडूशेठची सावली हिरावून घेतली आणि ती अजूनही त्या चिंचेच्या झाडावर कोणाची तरी वाट पाहते असं लोक म्हणतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.